लोणंद येथील जिल्हा परिषदेची Marathi प्राथमिक मुलामुलींच्या शाळेतील छतावरील सीलिंग प्लास्टर कोसळलं, ग्रामस्थांचं उपोषण सुरू. लोणंद शहरातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक मुलामुलींच्या शाळेतील नवीन इमारतीचे पहिल्या मजल्यावरील दोन नंबर वर्गातील छतावरील सीलिंग प्लास्टर कोसळल्यानं जीवितहानी झाली. रिपीट. लोणंद शहरातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक मुलामुलींच्या शाळेतील नवीन इमारतीचे पहिल्या मजल्यावरील दोन नंबर वर्गातील छतावरील सीलिंग प्लास्टर कोसळलं. यामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु बेंच फुटून वर्गात सिमेंटचे तुकडे पडले. त्यावेळी मुलामुलींची प्रार्थना सुरू होती. ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली आणि इमारतीच्या समोर सामाजिक कार्यकर्ते कय्यूम मुल्ला, गणेश धनाने यांनी उपोषण करून ठेकेदारावरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली. तातडीने खंडाळा पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी रमेश यादव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून घटनास्थळी लोणंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, सुनील यादव, युवा नेते बंटी खरात, सत्वशील शेळके पाटील, जावेदभाई पटेल, मन्मथभाई कच्ची, अविनाश नलावडे, शंभूराज भोसले, दादा इंदुलकर, दीपक भाटे, विशाल जाधव आणि पदाधिकारी घटनास्थळी उपस्थित राहून त्यांनी पाहणी केली. Khabar gavakadchi उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
असताना जिल्हा परिषद विभागानं या माझ्या प्रकरणाची कुठल्याही प्रकारे दखल घेतली नाही. तसेच कयूमभाई असतील यांनी वारंवार या शाळेच्या अवैध आणि अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात, निकृष्ट दर्जाच्या बांधकामाच्या संदर्भात वारंवार पाठपुरावा केला होता, पण त्या संबंधित प्रशासनानं त्याची दखल न घेतल्यामुळे आज ही योगायोगानं घटना घडली आहे. नशीब बलवत्तर की लहान मुलांचा जीव थोडक्यात बचावलेला आहे. संबंधित प्रशासनाला वारंवार निदर्शनास आणून सुद्धा संबंधित ठेकेदारावर कारवाई होत नाही किंवा या शाळेचं ऑडिट होत नाही. या शाळेचं जे व्यवस्थितपणे बांधकाम होणं गरजेचं होतं ते झालेलं नाही. तर संबंधित ठेकेदार व जे जबाबदार अधिकारी कर्मचारी असतील बांधकाम विभागाचे, त्यांच्यावर फौजदारी स्वरूपात गुन्हा दाखल व्हावा आणि सदर शाळेचं बांधकामाची व्यवस्थित पाहणी करून व्यवस्थितरित्या सगळे जबाबदार अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया द्यावी एवढीच आमची अपेक्षा. आणि या मुलांना चांगलं आधुनिक व उत्तम दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी संबंधित प्रशासनानं त्या ठिकाणचा हे घ्यावा, आढावा घ्यावा आणि या मुलांना चांगल्या प्रकारचे शिक्षण देण्यास संबंधित प्रशासनानं सहकार्य करावे एवढीच अपेक्षा.
शाळा मुले नंबर दोन अशी मान्यता मिळवले मिळालेली शाळा आहे. या शाळेत आता ज्या वर्गात तुम्ही आज पाहत आहात, वरील भाग आत्ता तुम्ही शूटिंग केली बघितलंय की तो प्रार्थनेच्या काळात पूर्ण स्लॅबचा जो प्लॅस्टरचा भाग आहे तो ढासळला.
एक दे देवी कृपा म्हणायची की त्यावेळेत तिथं मुलं नव्हती, प्रार्थनेसाठी मुलं बाहेर गेली होती आणि मोठी हानी टळलेली आहे. आजपर्यंत संबंधित जे बांधकाम विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, त्यांना वारंवार याबाबत कळवलेलं होतं की या इमारतीचं ऑडिट होणं गरजेचं आहे, या चांगल्या पद्धतीच्या इमारती होणे गरजेचे आहे, कारण पुन्हा पुन्हा हा निधी मिळत नाही. आता आम्ही जिल्हा शिक्षण अधिकारी शबनम मुजावर मॅडम यांनाही फोनवर संपर्क साधला. टांगसाळे साहेब आहेत जे बांधकाम विभागाचे खंडाळा तालुका जे इंजिनियर असतील त्यांना सुद्धा संपर्क साधला, परंतु म्हणावा असा प्रतिसाद त्यांच्याकडून लाभला नाही आणि याकडं पुन्हा एकदा कानाडोळा करण्याचा प्रयत्न केला. या शाळेतील अनेक स्लॅब असे ढासळू शकतात, अशा घटना घडू शकतात, यामुळं या शासनाचं तातडीने वेध लक्ष वेधण्यासाठी यापूर्वी आम्ही निवेदन दिल्याप्रमाणे आज रोजीपासून मी उपोषणाला आमरण उपोषणाला सुरू केलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने मागणी हेच राहील की सदर शाळेचं पुन्हा एकदा ऑडिट होणं गरजेचं आहे. बांधकामचे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांच्या निगराणीखाली हे शाळा बांधली गेली, त्यांच्यावर त्यांच्याकडून त्यांचा खुलासा घ्यावा. जर ते दोषी आढळतील तर त्यांच्यावर निलंबन अथवा फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत. सदर बांधकाम ज्या ठेकेदारांमार्फत राबवलं गेलेलं आहे त्या त्या ठेक्याचा दर्जा तपासून योग्य ती जर त्यात तुम्हाला काही तत्वसा सदोष, सत्कृष्ट, निकृष्ट ज्या काय पद्धतीचे बांधकाम आढळेल त्या ऑडिटनंतर त्यांच्यावरही त्याप्रमाणे योग्य ती कारवाई व्हावी. सदर मुलांचा जीव महत्त्वाचा आहे, विद्यार्थी महत्त्वाचे आहेत. Marathi शाळेत सर्वसामान्यांचे विद्यार्थी शाळा शिकत असतात. तर तरी मान्य जिल्हाधिकारी साहेब, मान्य जिल्हा परिषद सी ओ साहेब आणि या संबंधित बांधकाम विभागाच्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी तातडीने पावले उचलून या शाळेबाब शाळेबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा. तत्पूर्वी आम्ही हा जो आता उपोषण आम्ही पुकारलेला आहे हे अविरतपणे आता सुरू ठेवणार आहोत. तरी या आपल्या सर्वांचा पाठिंबा मिळावा. धन्यवाद.